जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगांबो गणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही असं केलंय, ganpati बघायला आम्ही वेगवेगळ्या मित्रांच्या घरी चाललोय आणि कुठे कुठे चाललोय ते तुम्हाला कळेलच, जवळचं अंतर नाहीये. नशीब तो स्वतःची बाईक घेतोय. हा प्रवास एक वेगळा प्रवास असणार आहे. तर माझ्या सोबत राहा, बाप्पाचं दर्शन करूया. शुभमला तुम्ही आधीचे माझे जर ब्लॉग बघितला असेल तुम्ही तर शुभमला तुम्ही ओळखलंच असेल. रेडी आहेस?
हो.
आजच्या बाप्पाच्या दर्शनाला सुरुवात करूया. ganpati बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ. मी दहिसरला आलोय माझ्या एका मित्राकडे, माझ्या एका कलीकडे. तर तुम्हाला त्याची ओळख करून देतो. हा मयूर.
हाय.
मयूर भावा, गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा तुला माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून.
धन्यवाद. धन्यवाद.
खूप छान, खूप क्यूट असा बाप्पा आहे. डेकोरेशन पण स्वीट अँड सिम्पल, खूप छान वाटलं. म्हणजे ही आयडिया तुझी आहे की?
सगळं आउटसोर्स केलंय आम्ही. ganpati पुढे 3-4 दिवसी आम्ही सगळे आजारी पडलो होतो, तर सगळा हा डेकोरेशन आम्ही काय काय वस्तू like the flowers and all ती आम्ही केलंय, पण all the other things are like outsourced.
खूप खूप छान झालंय. सगळ्यात भारी मला काय वाटलं माहिती आहे, जेव्हा मी डोअरमधून एंटर केलं आणि समोरच बाप्पाचं दर्शन होतं ना, इतकं भारी वाटतंय.
I think मराठीमध्ये हिंदीमध्ये बोलू शकतो.
अरे marathi हिंदी बिंदास बिंदास.
हाँ, तो मेरा ऐसा मानना है कि डेकोरेशन वगैरह कुछ मैटर नहीं करता. जब बापा का मूर्ति बैठता है ना, तब वो अपने आप सारा समअप होके एक लुक आ जाता है और लोग वो मूर्ति ही देखते हैं. स्पेशली आँख जो रहता है उनका, वो सबसे मेन रहता है और वो इतना ब्यूटीफुल बनता है.
बरोबर.
हर एक मूर्ति में जो आँख रहता है वो एक अलग ही, एंड वो मूर्ति का मेन है. डेकोरेशन तो अच्छा बुरा होते रहता है, बट वो मूर्ति बैठ जाते मतलब सब सही है.
म्हणजे ऍक्च्युली बोलतो ना आपण, मूर्तीला जिवंतपणा कशामुळे येतो तर डोळ्यामुळे.
डोळ्यामुळे
ते आणि जसं तो म्हणाला की देव येऊन बसला की ऍक्च्युली सगळं छान वाटायला सुरुवात होते.
झालं, पूर्ण घर छान वाटतं.
घर छान प्रसन्न वातावरण असतं, इतकं भारी वाटतंय. आज खूप ठिकाणी फिरायचंय, तर भावाला वाटलं की आज आपण विसर्जनापर्यंत थांबतोय, पण सॉरी भावा, म्हणजे आता थोडं काही जणांकडे जायचंय त्यामुळे आज नाही जमणार,
नंतर येऊ शकला तर नंतर ये.
नंतर बघू. हो तेच चालेल. बाप्पाचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ.
Thank you.
तर आता आपण आलेलो आहे वसईला. देवांश म्हणजे चेतनचा मुलगा, तुम्ही ओळखलंच असेल. तर त्यांच्या ganpati बाप्पाला, ganpati बाप्पा मोरया बोल, मोरया.
ganpati बाप्पा मोरया.
आणि आल्या आल्या आम्हाला हे बघा छानपैकी महाप्रसादाचा लाभ झालेला आहे. मासाहेब जेवण वाढताना बघा ह्या सगळ्या,
आमची फॅमिली आहे.
येस, ही सगळी फॅमिली. आता महाप्रसादाचा लाभ घेतो, तोपर्यंत चला तुम्ही ganpati बाप्पाला बघा. ज्या स्वादिष्ट पुऱ्या होत्या त्या पुऱ्या बनवणारे आचारी हे बघा. ओ my god, काय सांगाल, ही कला कुठून अवगत झाली तुम्हाला?
ही माझ्या मम्मीकडून अवगत झालेली आहे. मम्मीने मला शिकवलेली आहे.
ओके, एवढ्या स्वादिष्ट पुऱ्या की लांबून लांबून खायला आलेत लोक.
<laughs> आमंत्रण दिलं लांबून आम्ही खायला यायला.
ओके, ह्याची रेसिपी कोणाला सांगत नाही ना?
नाही नाही, कोणाला नाही, अजिबात नाही.
घरच्या घरीच.
हो.
आणि ही काकी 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 लाजते. अजून पुऱ्या बनवल्या जातात कारण की पुऱ्या संपत चालल्यात सगळ्या. हे चेतनचे मोठे काका. काका, गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
काय म्हणताय बाकी?
काय नाही, ठीक आहे, चाललं. तुम्ही इथं आलात आणि आमचं सर्व हे केलं त्याबद्दल तर thank you, आभार तुमचे.
नाही नाही, आभार कसले काका, आपण एकाच चाळीत राहणार आहे.
हा,
तर आता फक्त आपली बिल्डिंग रिनोव्हेशन होते म्हणून आपण इकडे तिकडे बिखरलेले सगळे.
लांब आलो, लांब आलो नाही, पण तरी पण तुम्ही एवढे लांब नाही इथं आलात.
आपलं घर म्हटल्यावर नाही टेन्शन नाही.
हा, या या.
आणि हा बघा भाऊ आपला. बाकी काकांना इथे व्ह्यू चांगला आहे, म्हणजे काका मस्त की इकडे बसून जेवताना व्ह्यूचा आनंद घेऊन, आणि इकडे ना फॅनची गरज ना कसली गरज, इतकं मोकळं वातावरण, हवेशीर वातावरण आहे वसईला, खूप छान. बाकी चला चला, श्री स्वामी समर्थ.
बाकी ठीक ठीक ठीक, thank you thank you, आभार आहे तुमचे. श्री स्वामी समर्थ.
ganpati बाप्पा मोरया. तर मी आलेलो आहे कोणाच्या घरी ते तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही ओळखलात, प्रशांतच्या घरी आलो आहे. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीकडनं आणि माझ्याकडनं तुला गणेशोत्सवाच्या मनपूर्वक कोटी कोटी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
बाकी काय बोलतो, ह्या वेळचा गणेशोत्सव कितवं वर्ष आहे, काय कसं चाललंय?
ह्या वर्षीचा आमचा उत्सव म्हणजे 59वा वर्ष आहे. आमच्या आजोबापासून चालू केलेली प्रथा आहे. आमच्या वडिलांनी पार पाडली, आता आम्ही ती पार पाडायचा प्रयत्न करतो आहे.
आणि त्याच्यासाठी खास म्हणजे एक प्रकारे खास आहे, कारण की लग्न झाल्यानंतरचा पहिला गणेशोत्सव.
हो, लग्न झाल्यानंतरचा पहिलाच गणेशोत्सव. पण माझे वडील नाही आहेत यावर्षी,
ते हो, ती एक दुःखद घटना झाली घरी.
त्याच्यामुळे.
ते आजारी होते. शेवटी जी देवाची इच्छा असते तर ती देवाज्ञा त्यांना झाली. त्यानंतर प्रशांतचं ऑलरेडी लग्नाचं चालू होतं, ठरलं होतं. तर मग आता ह्या वर्षी केलं नसतं तर त्याला अजून 3 वर्ष थांबावं लागलं असतं. सो that मग त्याने ह्यावेळेस, आणि वडिलांची इच्छा होती, त्यांनी खूप गोष्टी करून ठेवल्या होत्या, तर मग त्यांनी त्यांच्या इच्छेपोटी म्हणून प्रशांतने लग्न केलं. लग्नानंतरचं त्याचं पहिलं वर्ष. तर येस प्रशांत, खूप खूप शुभेच्छा तुला पुढच्या वाटचालीसाठी.
<laughs> धन्यवाद.
कदाचित पुढच्या वेळी सोबत अजून तिसरा एक असेल तुझ्यासोबत. <laughs> ओके, हो ते तर असणार आहे.
बाप्पाच्या कृपेने.
चला तर, आणि मी तुम्हाला हानीची ओळख करून देतो. प्रशांतची हानी कोण आहे ते कळेल तुम्हाला. ही बघा, ही आहे प्रशांतची हानी. आजच्या व्लॉगचा मी इथेच एंड करतोय. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. आपला व्लॉग आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. ganpati बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ.